मुळात ही जागाच काँग्रेस पक्षाशी होती फक्त एक ज्येष्ठ नेते ह्या नात्याने भुजबळ साहेबांना एक मित्रपक्ष या नात्याने ती जागा आम्ही सोडली होती त्याच्या अगोदरचे तुम्ही इतिहास बघितला तर काँग्रेसचेच आमदार आत्तापर्यंत निवडून आलेले आहेत तिथं परंतु एक ज्येष्ठ नेते आहेत मग त्यांच्या मा आग्रहाला मान्यता देऊन काँग्रेस पक्षाने आमच्या वरिष्ठांनी ही जागा त्यांना दिली होती परंतु सन्माननीय मंत्री महोदयांनी त्याचा समान सन्मान मतदारांचा मान सन्मान न ठेवता मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांचाही मान सन्मान न ठेवता अजित पवार गटामध्ये प्रवेश केल्यामुळं ही जागा परत काँग्रेस पक्षाला देण्यात यावी ही मागणी आज मी जयंतराव पाटणाकडे केली आहे हा आता त्याच्यात कसं आमचे सगळे मित्र पक्ष भरून त्याच्यावरती निर्णय घेतील पण आमची तयारी झालेली आहे मी स्वतः ही निवडणूक लढवण्याचा इच्छुक आहेत इथून येवल्या मतदारसंघामधून आम्ही त्या पद्धतीने तयारी पण केलेली आहे तर ही जागा कोणाला देण्यात यावी शेवटी वरिष्ठ जे आहेत एकमेकाची मिटिंग घेऊन हा निर्णय घेतील त्यांनी जे मागणी केली त्यावर जयंत पाटील साहेबांनी काही जयंत पाटील साहेबांनाही मी ते सगळं काहीतरीही समजून सांगितलं तिथून येवल्या मतदारसंघामधून का ओबीसी म उमेदवार जर तिथून दिला भुजबळ साहेबांच्या विरोधात तर त्याचा विषय निश्चित आहे याचं कारण असं आहे की आजपर्यंत तिथून मराठा समाजाच उमेदवार तिथे दिलेला गेलेला होता परंतु भुजबळ साहेबांना त्या समाजाची मतं मिळत नाही ह्या ही वस्तुस्थिती आणि त्यामुळं परत त्यांचा जर त्यांना मराठा समाजाचा उमेदवार दिला तर परत त्यांचा विजय होईल तर त्यासाठी ओबीसी उमेदवार देण्यात यावा म्हणून मी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष ओबीसी या त्यांनी जागेची मागणी करत आहे